नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता जस्ट आलो आहे आपण आणि आल्या आल्या ना मस्त घमघमाट सुटला वास, कारण का मम्मी करते मच्छी फ्राय करते. आणि आज आहे ना माझ्या मम्मीने मला आवडती भाजी केली आहे. म्हणजे जास्त जास्त कोणाच्या घरात असं डिश म्हणजे अशी बनत नसेल, कारण का हा जवळा आहे. जसा आपला कसा अंडा असं जर आप आपला आमलेट होतो तसा हा जवळ्याचा तिने असा एक पोळा केला आहे असा. आणि मी एक चार पाच महिन्यानंतर खाणार आहे आज. म्हणजे आज खूप मी खाणार आहे, म्हणजे जवळा आणि काय बांगडा फ्राय वगैरे. हां, जवळाचा पोला आणि ते काय बोंबी काय बांगडे आणि बांगडा फ्राय आज. आज आणि आज बुधवार आहे, राहिला की डायरेक्ट शुक्रवारी. तर चला फ्रेश वगैरे होऊया, जाऊया वरती. मम्मी वरती बाय आहे. भाई ते ना काय झालं माहिती काय शॉर्ट झालं आहे इथे. गोट्याच्या मम्मीने गोट्याला गोट्याला ना बाहेर काढलाय. तर आहे ना काय माहीत काय काय झालंय. अरे ना आज हा बाहेर जेवतोय. काय आलं कुठे सांग?
बाहेरून काय नाही आलं.
काय नाही काहीतरी झालं. आणि आज बुधवार पण आहे, घरी चांगलं जेवण केलं चिकन बिकन, पण आज बाहेर जेवतोय. मला याची खूप काळजी वाटते. तुम्हाला दाखवतो मी. आता आम्ही लोक चाललो हॉटेलला.
चाललंय माझं.
भाई आज काय झालं काय माहीत नाही. आज आपला मित्र आहे ना त्याच्या घरच्यांवर नाराज आहे. आज घरी त्याच्या चिकन बिकन केलं. मी मगाशी जाऊन आलोय, पण भाई ना काहीतरी रागून आलाय. तर आज ना हॉटेलमध्ये जेवतोय. तर कुठे मम्मी पप्पा जर तुम्ही माझे ब्लॉग बघत असाल, मला माहिती तुम्ही माझे ब्लॉग बघता करून, तर काय घाबरू नका, आज उपाशी झोपणार नाही आहे. आज आहे ना हा इथे चायनीज, आज इकडे चायनीज खायला आलाय.
अरे बंद कर तुझ्या आयला.
हा बघा, हा इकडे चायनीज खायला आलाय. हाफ ट्रिपल राईस मागवला आणि लॉलीपॉप बिलीपॉप. म्हणजे आज झोपणार नाही हा उपाशी. चालू केले. आणि मित्रांनो ना आपला एक खास मित्र आहे, आपला कधी पण आपल्या सोबतच असतो. आणि ना भाईने आताच नवीन चष्मा घेतलाय लेन्स कार्डमधून पाच हजार रुपयाला, ते पण buy one get one free. आणि ना फ्रेम पण आहे ना माझ्या चष्म्यासारखीच घेतली आहे. तो आता मी माझा चष्मा घातला नाही, तुम्हाला दाखवला असता. हा बघा, हे बघा चष्मा बघूनच तुम्हाला बघा नकली वाटत असेल, पण नकली नाही आहे भाई, ओरिजिनल लेन्स कार्डमधून घेतलाय भाईने. पण कुठे आम्ही तुम्ही काळजी करू नका. हा इकडे जेवतोय आणि अंडा राईस भुर्जी पण मागवले स्टार्टर बिटरला भाईने. आणि याचं काय असेल तर मी याला विचारून का रागवलाय करून ते. तर चला आता व्यवस्थित खाईल आणि घरी आणायची जबाबदारी माझी. हा चला बाय बाय. कुठे.
आमच्याकडे कडे ना आम्ही आम्ही जिथे राहतो ना पोयसर ठिकाणीमध्ये कुठलं असं फाईव्ह स्टार किंवा थ्री स्टार हॉटेल नाही आहे, पण आमच्याकडे एक हॉटेल आहे भारतीय हॉटेल, त्याच्यामधले असे फक्त त्यांना खातात. तर आहे ना दिवेशचा पण घरी काहीतरी प्रॉब्लेम झाला तर दिवेशच्या पण घरच्यांनी बाहेर काढला, तर दिवेश तिकडे आला आहे. आणि याच्या घरच्यांनी पण काहीतरी आईने काय केलं तर इकडे आला आहे, ते पण बुधवारच्या दिवशी. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर जरा आता फ्रेश वगैरे तर झालो आहे आणि आता नाश्ता करायचा आहे, आपल्याला लवकर जायचं आहे. आज आपण हे मागवलं आहे, आज आपण ढोकला मागवला आहे. आणि तुम्ही काल बघितला असेल रात्रीचा ब्लॉग, रात्री आम्ही गेलेलो हॉटेलमध्ये. असं ते आम्ही बोर्डले होतं घराच्या बाहेर काढलं, असं काय काढलं नाही, असंच त्याला काय आवडली नाही भाजी बिजी. दिवेशच्या दिवेशच्या घरी तर भेंडीची भाजी केली, बोलतो मला नाही जेवायचं आहे. आणि ते पण बुधवारचा बोलतो, म्हणून बाहेर ते दोघं दोघं गेलेले जेवायला. आणि आपण तर कसा तुम्हाला माहिती आहे, तुम्ही बघा जसं आपण साडेआठला जेवतो, ते साडेआठला जेवतो आणि आपण बाहेर जातो. नऊ सव्वा नऊ झालेलं, तो मंदार जेवून परत चायनीज खायला बाहेर गेला. असं म्हणजे होतं, मी पण स्वतः कधी कधी करतो. माझ्या घरी जेवण मला एकदम आवडीचं नसेल तरच मी पण करतो, ते पण ते पण आणि तुम्ही पण असं करत असालच. चला आज काय एवढं काय हे नाही, हा ब्लॉग इथेच सेंड करू आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. कोणी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल जाऊन सबस्क्राईब करा, आणि जे काय असेल ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे इकडे एवढं काय दररोजचं डेलीचं काय असं कुठे जात तर नाही मी, संध्याकाळचं सात वाजता येतो आपण, फ्रेश वगैरे होईपर्यंत साडेसात वाजता. त्यानंतर आपण कुठे जाणार आणि काय कसं करणार, आणि आपले शॉर्ट्स व्हिडिओ करायला पण टाईम मिळत नाही, लहान मुलं असतात तिकडे खेळायचं. पण बघू आता रविवारी बिवारी एखादा केली तर आम्ही करू, नंतर बघू थोडा वेळ, म्हणजे आहे जसं जमतं तसं करू हळूहळू. आणि आणि ऊन पण एवढं वाढलं आहे ना भाई, उन्हात पण खूप त्रास होतो. तर चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.